जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आपण पाहू शकता उमेळेमान येथे खांबे कोंडून ठेवले होते ते रेल्वेच्या वाहनाने. इथे नवीन खांबे आले आहेत आणि आता काम चालू आहे. दगड वगैरे आणून ठेवलेत बघा. तर अशा प्रकारे जर डबल काम होणार असेल तर इथे वाहनं आणू नका मोठमोठी. पाहू शकता. तर ट्रॅफिक नियमानुसार इथे आणू नका वाहनं, कारण हे परत परत डबल काम होणार. आपण आहे उमेळेमान इथे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र आणि हा व्हिडिओ आता स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.